शेगाव तालुक्यात वंचित युवक आघाडीचा झंझावात, गावाला विकसित करण्याचे काम युवा शाखेने करावे, जिल्हाध्यक्ष अनिल भाऊ वाकोडे. शेगाव प्रतिनिधी गौतम इंगळे. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. तालुक्यात वंचित बहुजन युवक आघाडीच्या वतीने जिल्हा अध्यक्ष अनिल भाऊ वाकोडे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका अध्यक्ष उमेश इंगळे व तालुका महासचिव दीपक वरघट यांच्या नेतृत्वात गाव तेथे शाखा हे अभियान राबविण्यात येत असून या अंतर्गत दिनांक 16/2/2026 रोजी तालुक्यातील टाकळी विरो व शिरसगाव निळे येथे ग्रामशाखा गठीत व फलक अनावर करण्यात आले. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून युवा जिल्हा अध्यक्ष अनिल भाऊ वाकोडे यांच्या हस्ते शाखेचे उद्घाटन करण्यात आले. प्रमुख अतिथी म्हणून युवा जिल्हा उपाध्यक्ष गिरीश उमाडे, गौतम इंगळे यांची उपस्थिती होती. शेख नासिर, संजय पाटील, रामकृष्ण इखारे, कृष्णा गवई, हसन शेख उपस्थित होते. यावेळी उद्घाटक म्हणून बोलताना अनिल भाऊ वाकोडे यांनी सर्व पदाधिकारी यांना शुभेच्छा दिल्या. तसेच ग्राम शाखा हे फक्त संघटन नसून गावातील समस्या निकाली काढण्याकरिता ग्रामस्थांचा आवाज शासन दरबारी मांडून गावाला विकसित करण्यासाठी लढाऊ युवा सैनिकांची फौज असून गावातील प्रत्येक समूहाच्या न्यायासाठी लढा उभा करण्याचं काम युवा शाखेने करावे, असे आवाहन त्यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उमेश इंगळे व आभार प्रदर्शन दीपक वरघट यांनी केले. यावेळी टाकळी विरो शाखाध्यक्ष शेषराव सावडे, उपाध्यक्ष योगेश तेलगोटे, महासचिव धम्मपाल सावडे, शिरसगाव निळे शाखाध्यक्ष किरण शेगोकार, महासचिव अजय समदूर, आकाश इखारे, सर्व शाखा पदाधिकाऱ्यांचा सत्कार प्रमुख उपस्थितांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी गावातील बहुसंख्य युवक या कार्यक्रमाला उपस्थित होते. Maharashtranews24live प्रतिनिधी गौतम इंगळे तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
तालुक्यातील शिरसगाव निळे या ठिकाणी वंचित बहुजन युवक आघाडीची शाखा या ठिकाणी गठीत झाली आहे. मी सर्व नवनिर्वाचित ग्रामशाखा पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. आपल्या सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी हा असा एकमेव पक्ष आहे की या सर्व वंचितांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी वंचित बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी करत आहेत. वंचित बहुजन आघाडी हा एकमेव असा पक्ष आहे की या ठिकाणी कोणत्याही एका जाती धर्माचं प्रतिनिधित्व न करता सर्व वंचित बहुजनांचं या ठिकाणी प्रतिनिधित्व या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून केलं जात आहे. आणि आपलं कोणताही कोणावरही अन्याय अत्याचार असो, सर्वात प्रथम जर कोण या ठिकाणी रस्त्यावर उतरत असेल तर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी आहे. आपल्याला सर्वांना माहीत आहे की बाळासाहेब बाकीच्या पक्षामध्ये जे प्रस्थापित लोक आहेत त्यांनाच या ठिकाणी संधी मिळते, परंतु वंचित बहुजन आघाडीमध्ये काम करणाऱ्यांना या ठिकाणी संधी मिळते. म्हणून वंचित बहुजन आघाडी हा एक नेते घडवण्याची फॅक्टरी, नेते घडवण्याचं फॅक्टरी आहे. म्हणून सर्व युवकांना मी या माध्यमातून आपल्याला विनंती करतो की आपण आपले जे पद आहेत या पदाच्या माध्यमातून आपण गोरगरिबांना न्याय देण्याचं काम, वंचितांना न्याय देण्याचं काम आपण करावं. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला आवश्यकता असेल त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची तालुक्याची टीम असेल, जिल्ह्याची टीम असेल, आम्ही या ठिकाणी सदैव आपल्यासाठी तत्पर आहोत. म्हणून येणाऱ्या एका महिन्याच्या अंदर पुढच्या शेगाव तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये गाव तेथे शाखा, शाखा तेथे फलक करण्याचं मानस या वंचित बहुजन आघाडी शेगाव तालुक्याच्या टीमने या ठिकाणी केलेलं आहे. निश्चितच याचा झंझावत आपल्याला या ठिकाणी दिसून येणार आहे.
डॉक्टर बाबासाहेब.